जय भीम भावानो, अशोकनगर मधला जो गड आमचा पडलेला आहे, आमचा जो गड किल्ला उद्ध्वस्त झालेला आहे, मला खूप वाईट वाटतं हे सांगण्यासाठी की माझ्या एका माझ्या सहकार्याने, म्हणजे बाळासाहेबावर प्रेम करणाऱ्या एका अगो 20-25 वय आहोत त्याचा, त्या बिचाऱ्याच्या लेकराला एवढा आघात झाला आहे. त्याने आपले डोक्यावरचे केस काढून टाकले. माझा समाज बेमान झाला म्हणून त्याने स्टेटस ठेवले व्हॉट्सअपला. कळायला पाहिजे होतं, कळलं नाही. आम्ही काय तोंड दाखवा कुणाला, कुठे फिरावं आम्ही, कसं फिरावं? छाती टोकून भिडणारी माणसं, कुणाला न भिणारी माणसं, बाबासाहेबांसाठी जीव देणारी आम्ही माणसं, आज आम्हाला कुठं तोंड दाखवायचं जागा राहिली नाही. खूप वाईट वाटतंय. त्या करणला पाहिलं, त्याने व्हिडिओ टाकला, माझ्या भावनाचा बांध सुटलेला आहे. काय करावं? पैशापुढे जर समाज लाचार होत असेल तर आमच्यासारख्यांनी कोणासाठी लढायचं, कोणासाठी मरायचं, कोणासाठी घरदार बरबाद करायचं? काय करायचं आम्ही, कुठं कसं जगायचं असं? जिथे 1400 मतदान केवळ बौद्धाचं आहे, तिथे बाळासाहेबाचा उमेदवार पडलेला आहे. पैशाला माझा समाज विकला, हे खूप घातक ठरलेलं आहे. मी खूप छातीवर दगड ठेवून कालपासून सहन करत होतो, पण आज माझ्या त्या लेकरानं जे आपल्या डोक्याचं मुंडन केलं ते मला सहन झालं नाही मित्रांनो, सहन झालं नाही.
भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. तुझ्या नातवांच्या पक्षाला सोडून, तुझ्या नातवांच्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात जाणार नाही.